किंवा तालुक्याचे म्हणा, जिल्ह्याचे म्हणा, नाव सध्या राज्यात खूप गाजतंय प्रफुल्ल लोढा प्रकरणात. त्यावर नेमकी आपली काय प्रतिक्रिया आहे? कारण की गिरीश महाजन यांनी आपल्या नेत्यांचे देखील फोटो दाखवून त्यांच्या चौकशीची मागणी होणार का अशी मागणी केली होती, तर त्यावर आपलं काय नेमकं मत आहे?
भाजपचं एक काम आहे, खोटं बोलावं पण नेत्याने बोलावं. आता असे नेत्यांबरोबर तर अनेक जणांचे फोटो निघतात आणि तो राष्ट्रवादीमध्ये आलाच होता ना, मी मान्य करतो ना, पण नंतर ह्या निवडणुकीच्या तोंडावर तो भाजपमध्ये गेला होता, ते का बरं झाकून ठेवता? आणि सगळ्यात महत्त्वाचं एक आहे की आपल्या पूर्ण तालुक्याला माहिती आहे की प्रफुल्ल लोढा हा कोणाचा कार्यकर्ता होता, कोणाचे आरोग्य दूत म्हणून काम करत होता, हे सगळ्यांना माहिती आहे. हे एवढं रिकामं चरवीत चरवण करण्यापेक्षा एकदा त्याचे नार्को टेस्ट करून टाका, सगळं दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
गिरीश महाजन म्हणतात तो एक सामान्य कार्यकर्ता आहे, पण सामान्य कार्यकर्त्यासाठी एक गृह मंत्रालय इतकं तत्पर कसं झालं असा प्रश्न उपस्थित होतो.
हा प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारायला पाहिजे. हा तर प्रश्न मलाही पडलेला आहे की आपले चांगले चांगले ग्रहण गहन प्रश्न उद्भवतात तेव्हा कोणीच लक्ष देत नाही आणि तेवढी तत्परता का, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे.
दुसरं काही सर?
आता शेतकऱ्यांसाठी उद्या आंदोलन करताय, पण आपल्या राज्याच्या कृषी मंत्र्याबद्दल जी चर्चा सुरू आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कृषी मंत्रीच काय, सगळ्याच मंत्र्यांबद्दलच्या चर्चा बघा तुम्ही. कृषी मंत्री तर एक फक्त नमुना आहे, त्यांना कोणत्याही प्रश्नाचं गांभीर्य नाही. आणि आज जर म्हटलं तर आपला कृषीप्रधान देश म्हटला जातो, त्या कृषी बाबतीत सगळ्यांनीच गांभीर्याने विचार करायला पाहिजे. तो कृषी मंत्री आहे का उटपटांसारखा काही बोलतो? आता आपण हा विचार करायला पाहिजे. खरं म्हणजे त्या कृषी मंत्र्यांना त्या पदावर राहण्याचाच अधिकार नाही. जर तुम्ही शेतकऱ्यांना न्याय देऊ शकत नसाल, तुमच्या विभागामार्फत विविध योजना देऊ शकत नसाल तर तुम्हाला अधिकारच राहत नाही. त्यांना पत्ते खेळायला टाइम भेटतो, मग पत्ते घरीच खेळा, इथे काय सदनामध्ये वेळ घालवता आणि महत्त्वाचा वेळ घालवता आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याकडे दुर्लक्ष करता.
सर, आपल्या शहरातले काही महाविद्यालय ज्यांनी बोगस नोंदणी करून प्रवेश घेतला किंवा बिल्डिंगा उभ्या केल्या, तो विषय देखील विधानसभेत गाजला. त्यावर आपल्याकडून काही म्हणजे आवाज उठवला गेला नाही असं चर्चा आहे, तर मग त्या संदर्भात तुम्ही काही भूमिका घेणार आहात?
काय होतं, आवाज उठवायचा प्रश्न असा राहतो की तुम्ही ज्या संस्थांचा विषय करताय त्या संस्था त्यांच्याच लोकांच्या होत्या, त्यांनीच परवानगी मिळवून दिलेल्या, तेच उद्घाटनाला गेलेले होते. आम्ही तर तेव्हा बहिष्कृतच होतो, मग आम्ही त्यांच्याबद्दल काय बोलणार? हा विषय त्यांचाच आहे, त्यांनीच बोलायला पाहिजे. तिथे कोण गेलं होतं उद्घाटनाला, कोणी परवानगी मिळवून दिलेली आहे, तेव्हा मंत्री कोण होते, मग आपण काय बोलणार त्याच्यावर?
या सगळ्यांमागे पण नेमकं कोण असा प्रश्न उपस्थित होतो.
ह्या सगळ्यांच्या मागे कोण हा प्रश्न विचारलाच कस का जातो, मला हाच प्रश्न पडतो. कारण हे सगळ्यांना माहिती उघड उघड गुपित आहे ते, कोणीच बोलत नाही, एवढाच विषय.